मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे हे गेल्या 5 दिवसांपासून मुंबई येथील आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज मंगळवारी सकाळी 11 वाजता राहुरी बाजार समिती समोर नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं कालच रास्ता रोको आंदोलन करण्याबाबत प्रशासनाला निवेदन दिलं होतं. त्यानुसार सकाळी मराठा समाज बांधव नगर मनमाड मार्गावर एकवटला. यावेळी मराठा समाज बांधवांनी आपल्या भावना व्यक्त करून आरक्षण मिळालंच पाहिजे अशी मागणी केली आहे. सरकारनं मनोज जरांगे यांच्या उपोषणाची तातडीनं दखल घ्यावी अशी एकमुखी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात रवी मोरे, राजूभाऊ शेटे, कांता तनपुरे, सचिन म्हसे, ॲडव्होकेट राहुल शेटे, मुन्ना तनपुरे, सचिन बोरुडे, भिकुशेठ भुजाडी, कांता तनपुरे, साहेबराव म्हसे, धनंजय म्हसे, अशोक तनपुरे, प्रकाश देटे, मधुकर घाडगे, बाळासाहेब खुळे, रवी आढाव, सौरभ उंडे, ताराचंद तनपुरे, सुनील निमसे, राऊ तनपुरे, बाळासाहेब उंडे, दत्तात्रय येवले, शहाजी ठाकूर उंडे, सचिन म्हसे, सत्तार शेख, अक्षय तनपुरे, सुधीर गावडे, साहेबराव म्हसे, महेश संतोष चाळके, अमोल तनपुरे, विक्रम गाडे, आबासाहेब शेटे, अनिल येवले, प्रतीक तनपुरे, अक्षय वराळे, मदन तनपुरे, प्रतीक तनपुरे, नितीन वराळे, शिवाजी तनपुरे, सतीश वाळुंज आदींसह सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रास्ता रोको आंदोलनामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. India news R7, Rajendra Unde, Rahuri.
त्यांच्या कृपाने आलेला आहे आणि मराठा समाज एकजुटीने त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. याच्या आधी जे मराठा एकीकरण समिती होती, ते अध्यक्ष होते, ते पूर्ण भ्रष्टाचारी होते, ते सत्तेमध्ये होते. आज जरांगे पाटील हा एक असा व्यक्ती आहे, त्या सत्तेचा आणि यांचा कुठलाही संबंध नाही. म्हणून आज जे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस जो आरक्षणचा मुद्दा होता तो 16% आरक्षणचा गायकवाड समितीमध्ये गायकवाड समितीने सांगितलं होतं यांना 16% पर्यंत आरक्षण मिळायला पाहिजे. तर त्याचं सरकारने महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस 13% आरक्षण भेटलं. 13% ते कोर्टात दाखल केल्यामुळं ते आरक्षण कॅन्सल झालं आणि नंतर EWS मधून 10% आरक्षण दिलं. एक 10% आरक्षण दिल्यानंतर हे आरक्षण अजून शाश्वत काही नाहीये. म्हणून आज जरांगे पाटील पुन्हा एक वेळेस उपोषणाला बसलेला आहे. आरक्षण जे बी देणार आहेत ते आरक्षण सगळ्या सोयऱ्याचं जर मिळालं तर ते कोणीच काढू शकत नाही. म्हणून आज जरांगे पाटलाची जी मागणी आहे ती एकदम रास्त आहे आणि ती समाजाच्या हिताची आहे आणि ती सरकारने लवकरात लवकर मान्य केली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस सांगितलं होतं आमचं सरकार असतं तर आम्ही 100% आरक्षण दिलं असतं. तेव्हा ते आता त्यांचं सरकार आहे, त्यांनी ते आरक्षण दिलं पाहिजे, ही मराठा समाजाची मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.